गिरीश महाजन म्हणले आता बारामतीलाच येतो, ये बारामतीला दाखवतो बारामती. गिरीश महाजन म्हणले आता बारामतीलाच येतो, ये बारामतीला दाखवतो बारामती. बारामती काय अशी कशी आहे काय? 50 वर्ष लोक आम्हाला निवडून देत आहेत. बारामती काय अशी कशी आहे काय? 50 वर्ष लोक आम्हाला निवडून देत आहेत. 50 वर्ष. साहेब 23 वर्ष निवडून आले, मी 27 वर्ष निवडून आलो आणि पुढे येणार. हे जवळीक आहे, लोकांची आपलेपणाची भावना आहे. उगीच इथं काहीतरी केल्यानंतर उचलली जीप लावली टाळ्याला, उगीच इथं काहीतरी केल्यानंतर उचलली जीप लावली टाळ्याला. गिरीश महाजन म्हणले आता बारामतीलाच येतो, ये बारामतीला दाखवतो बारामती. बारामती काय अशी कशी आहे काय? 50 वर्ष लोक आम्हाला निवडून देत आहेत. 50 वर्ष. साहेब 23 वर्ष निवडून आले, मी 27 वर्ष निवडून आलो आणि पुढे येणार. हे जवळीक आहे, लोकांची आपलेपणाची भावना आहे. उगीच इथं काहीतरी केल्यानंतर उचलली जीप लावली टाळ्याला.